लग्नानंतर माझी नोकरी गेली आणि मी कंगाल झालो. बायकोचे टोमणे, आईचे आजारपण आणि मुलांच्या मागण्या यामुळे मी त्रासलो होतो. शेवटी एका शाळेत शिपायाची नोकरी करायला लागलो. दिवसरात्र मेहनत करून सुद्धा 5,000 रुपये पगार भेटत होता. मी देवाला दोष द्यायला लागलो की तू विश्वासघातकी आणि लाच घेणाऱ्यांना भरभरून देतो, मग माझ्यासारख्या इमानदारीने कमावणाऱ्या माणसाचे हात खाली का राहतात? त्याच दिवशी मी पगार घेऊन घरी पोहोचलो तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला, कारण माझा पगार तर मागच्या 3 तासांपासून मी इथे लखलखत्या उन्हात लाईनमध्ये उभा होतो, फक्त यासाठी की मला थोडेफार स्वस्तातले किराणा सामान भेटावे म्हणून. सरकारी दुकानात एवढी मोठी लांब लाईन होती की सारख्या सारख्या होणाऱ्या धक्काबुक्कीमुळे मला खूपच त्रास सहन करावा लागत होता. परंतु या व्यतिरिक्त मी याच प्रयत्नात होतो की काही झालं तरी इथून थोडेफार सामान घरी घेऊन जायचेच आहे. ऊन एवढे कडक होते की अक्षरशः माझं डोकं गरम झालं होतं, तरीही मी धीटपणे उभा होतो. कधी डोक्यावर हात ठेवत होतो तर कधी माझ्या हातात असणारा रुमाल डोक्यावर ठेवत होतो, म्हणजे थोडा तरी या उन्हापासून वाचू शकेल. कितीतरी तास उभा राहिल्यानंतर माझा नंबर आला होता, परंतु तोपर्यंत दुकान बंद झाले होते. तिथे समोर असणारा मुलगा म्हणू लागला, दुकान बंद होण्याची वेळ झाली आहे, आता तुम्ही उद्या पुन्हा या. मला तर असे वाटत होते की जसं काही मी विहिरीजवळ उभा असूनही तहानलेला आहे आणि शेवटच्या वेळी कोणीतरी विहिरीत टाकणारी बादली तोडून ठेवली आहे. मी खूप टेन्शनमध्ये आलो होतो आणि त्या मुलाचा चेहरा पाहायला लागलो. त्याला म्हटलो, मी मागच्या 4 तासांपासून या कडक उन्हात उभा आहे, आता जाऊन कुठे माझा नंबर आला आहे. एकतर मला धक्के देऊन सगळ्यात पाठीमागे उभे केले होते. मला थोडे तरी लागणारे सामान द्या, 5 मिनिटसुद्धा लागणार नाही, मी लिस्ट तयार करून आणली आहे, लवकर मला हे सामान द्या बरं. पण पुढच्या क्षणी त्याने दुकानाचा दरवाजा बंद केला आणि म्हटला की, अरे बाबा, तुझ्या कानात माझा आवाज पोहोचत नाही का? मी म्हटलं ना की दुकान बंद झाले आहे, उद्या ये, तरीसुद्धा आमच्यावरच दादागिरी करत आहेस, जा इथून. जर इतकीच तुझ्या घरातली माणसं उपाशी आहेत तर जाऊन दुसऱ्या दुकानातून सामान घे. मी विचार करत होतो की कदाचित त्याला माझी दया येऊन मला तो सामान देईल, परंतु असे काहीच झाले नाही. उलट त्याने तर माझ्याच तोंडावर दुकानाचा दरवाजा बंद केला होता आणि मी माझ्या हातातल्या त्या जुन्या 100च्या 2 नोटा बघत राहिलो. हे पैसे काही लोकांसाठी खूप कमी असतील, त्यांच्या नजरेत तर या पैशांची काहीच किंमत नसेल, परंतु माझ्यासाठी हे पैसे खूप होते. माझ्या आईने माहिती नाही कित्येक महिन्यांपासून या नोटांना आपल्या जुन्या रुमालात सांभाळून ठेवले होते, फक्त यासाठी की कठीण काळी हे पैसे कामी येतील. मी जिथे मजदुरी करत होतो तिथल्या कामगारांसोबत माझे भांडण झाले. ते लोक खूपच भांडकुदळ होते, मारामारीत पटाईत होते आणि मी तर माझ्या आईचा एकुलता एक भोळा भाबडा मुलगा होतो. असल्या उतारचढाव आणि भांडणांपासून मला माझ्या आईने कायमच दूर ठेवले होते.
परंतु जेव्हा माझ्या आईला भांडण झालेले कळाले तेव्हा तिने मला पुन्हा तिथे काम करण्यासाठी पाठवलेच नाही. माझ्या जागेवर त्यांनी दुसरा कामगार ठेवला होता आणि आता मी काम शोधण्यासाठी वनवन भटकत आहे, पण कोणतेच काम अजून मला मिळाले नाही. घरात खायचे सामान, किराणा अगदी संपला आहे आणि त्यात माझे नवीन नवीन लग्न झाले होते. लग्नाला फक्त 3च महिने झाले होते आणि या 3 महिन्यात मी पूर्ण प्रयत्न करत होतो की माझ्या बायकोची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. पण ती बिचारी माझ्याकडे हट्टच काय करत होती. कधी कधी माझ्याकडे फुटाणे मागायची किंवा भाजलेलं कणीस मागायची, कधी कधी केसात माळायला गजरा मागायची आणि मी आनंदाने तिच्यासाठी या छोट्या मोठ्या वस्तू आणून देत होतो. आणि या 3 महिन्यातच माझा रिकामा खिसा झाला होता. घरात खायचे सगळे सामान संपले होते. त्या दिवशी आईने माझ्यासमोर भाकरी बनवून ठेवली आणि माझ्यापासून दूर जाऊन बसली. या अगोदर असे कधीच झाले नव्हते. आम्ही एकत्र बसूनच जेवण करत असायचो. मी आईला दूर बसताना पाहिल्यावर तिला म्हणालो, आई तिकडे का जाऊन बसली आहेस? एकत्र बसून जेवूयात ना. कदाचित आज घरात भाजीसुद्धा केली नव्हती. कालचीच मसूरची डाळ आणि सोबत चटणी आईने माझ्यासमोर ठेवली होती. ती सुद्धा खूप थोडी होती, अर्ध्या भाकरीला पुरेल एवढीच. एकच भाकरी, ती सुद्धा पातळ माझ्या ताटात होती. आई बोलायला लागली, बाळा तू खाऊन घे, माझ्या पोटात खूप दुखत आहे. डॉक्टर म्हटले आहे की भाकरी खाऊ नका, नाहीतर पोटात अजून दुखेल. मी माझ्या आईच्या बोलण्यावर मान हलवली. बायकोला तर मी काल रात्रीच तिच्या माहेरी सोडून आलो होतो. मी जेवणाचे 2-3 घास घेतले आणि मग आईला बघून म्हणायला लागलो, आई तुझ्याजवळ इतके पैसे कुठून आले की तू डॉक्टरांकडे जाऊन तपासून आलीस? म्हणजे शाब्बास, तू माझ्यासोबत खोटं बोललीस. चल ये इकडे, अर्धी भाकरी तू खा आणि अर्धी मी खातो. परंतु माझ्या आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अश्रू साफ करत ती माझ्याजवळ येऊन बसली. तेव्हा मी एक घास बनवून आईला भरवू लागलो. म्हणायला लागलो, काळजी करू नकोस आई, भेटेल मला चांगले काम, फक्त तू काळजी करत नको बसूस. परंतु दुसऱ्या दिवशी काहीच बंदोबस्त झाला नाही. तेव्हा माझ्या आईने मला तिच्या जुन्या रुमालात बांधलेल्या 100च्या त्या 2 नोटा दिल्या होत्या, ज्या तिने कठीण काळात उपयोगी येण्यासाठी जपून ठेवल्या होत्या. आणि ती मला म्हणाली होती, जा जाऊन थोडा किराणा सामान घेऊन ये, सुनबाईला थोड्या दिवस माहेरीच राहू दे, तिथे ती पोट भरून तरी जेवण करत असेल. पण आता मी तरी काय करू शकत होतो? माझ्याजवळ फक्त हे 200 रुपये वाचले होते. दुकानसुद्धा बंद झाले होते. नाईलाजाने दुसऱ्या दुकानावर गेलो आणि तिथूनच गव्हाचे पीठ घरी घेऊन आलो. पीठ इतके होते की 4-5 दिवस आमच्या मायलेकाला पुरेसे झाले असते. मनातल्या मनात मी देवाकडे प्रार्थना करत राहायचो की देव करो आणि मला कुठेतरी काम भेटो, कमीत कमी अशी कठीण वेळ तरी कधीच येणार नाही. हाच मी विचार करत घरी पोहोचलो होतो की अचानक माझे लक्ष माझ्या बायकोकडे गेले होते. माझी बायकोसुद्धा गरीब घरातलीच होती, परंतु त्यांची परिस्थिती आमच्यापेक्षा थोडी चांगली होती.
माझ्यासारखी कंगाल नव्हती. मला तरी काय माहिती होते की लग्नाच्या 3 महिन्यानंतरच माझ्यावर हे आभाळ कोसळेल. चला ठीक झाले की ती आम्हाला आता शिळी भाकरी खाताना बघणार नाही. उलट ती थोड्या दिवस तिच्या माहेरी राहिली असती तर तोपर्यंत मला इकडे नोकरी मिळाली असती. हा सगळा विचार करत मी घरात पाऊल ठेवला होता आणि तेव्हाच मला अंगणात माझी बायको आणि आई गप्पा मारताना दिसल्या होत्या. शीतल माझ्या आईजवळ बसून तिच्या माहेरच्या गोष्टी सांगत होती. कदाचित ती आत्ताच आली असेल. माझ्या तर चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. मला बघून लगेच ती हसली आणि माझ्याजवळ आली. परंतु खुश होण्याऐवजी तिला पाहून मी टेन्शनमध्ये आलो होतो. परंतु हे आमचं आयुष्य होतं, त्यामुळे धैर्यानेच घ्यावं लागणार होतं. त्या दिवशी संध्याकाळी जेव्हा आई चपात्या बनवायला लागली तेव्हा शीतल म्हटली, आई मी स्वतः माझ्या हाताने बनवते, तुम्ही आराम करा बरं. घरात तूप नव्हते ना तेल होते. अशीच बिना तेलाची चपाती करताना तिने मला पाहिले आणि म्हणाली, घरात तेल नाहीये, तुम्ही घेऊन का नाही आलात? मी कचरत तिला म्हटलो, अगं लक्षात नाही राहिले, उद्या घेऊन येईल ना. चपाती बनवून झाल्यानंतर जेव्हा तिने कढईचे झाकण उचलले तेव्हा पाहिले की त्यात तर भाजीच नाही. हैराण होऊन ती आईला पाहू लागली आणि म्हटली, आई भाजी तर तुम्ही बनवलीच नाही, आता बघा अंधार पडला आहे. जर तुम्ही काहीच बनवले नव्हते तर मला सांगितले असते, मी आल्यावर स्वयंपाक केला असता. पण यावेळेस आईने माझ्याकडे पाहिले आणि खोल श्वास घेऊन म्हटली, अगं सुशांतला सांगायचं विसरले की भाजीसुद्धा आणायची आहे, नाहीतर घरात भाजी बनली असती. माझी बायको आमच्या दोघांचा चेहरा बघून थोडं थोडं समजून गेली होती. जेवायला बसलो तेव्हा मी आणि आईने अर्धी अर्धी चपाती खाल्ली, म्हणजे जास्तीत जास्त बचत होईल. आणि पूर्ण चपाती शीतलच्या समोर ठेवली होती. तिने सुद्धा अर्धी चपाती खाऊन आमच्या पुढे ठेवली आणि म्हटली, काय झालं आहे? तुम्ही काहीतरी माझ्यापासून लपवत आहात का? जेव्हा तिने हट्ट केला तेव्हा नाईलाजाने मला तिला सगळं सांगावंच लागलं की मला शेटने कामावरून काढून टाकले आहे, त्यामुळे आपल्याला थोडेफार कंजूसीने काम करायला लागणार आहे. आधी तर शीतल थोडी गडबडली होती. शेटला वाईट साईड बोलायला लागली. मग म्हणू लागली, तुम्ही काळजी नका करू, आपण फालतूचे खर्च करायचे नाही आणि नाही फालतू गोष्टी वापरायच्या. उलट जितकी होईल तितकी आपण बचत करूयात. मी खूप साधा भोळा माणूस होतो. मी आजपर्यंत कोणाचे वाईट चितले नव्हते. जर कोणी जेवताना माझ्याजवळ आले तर मी त्याला माझ्या हिस्स्याचे जेवणसुद्धा देत होतो आणि हीच माझी सवय होती. त्या दिवशी मी काम शोधायला घराबाहेर पडलो. एका दुकानावर गेलो आणि तिथे जाऊन म्हटलं की मला चांगला हिशोब करता येतो, जर तुमच्या दुकानावर कोणत्याही प्रकारच्या कामगाराची गरज असेल तर तुम्ही मला तुमच्या दुकानावर काम करायला ठेवू शकता. पण पुढच्या क्षणी त्याने मला झिडकारलं आणि बाहेर काढायला लागला. म्हटला की कुठून कुठून तोंड घेऊन येतात काय माहिती, चल निघ इथून, परत येऊ नकोस. मी एक खोल श्वास घेतला आणि विचार करू लागलो, की कामासाठी आणि आपल्या घरच्यांचे पोट भरण्यासाठी आम्हा पुरुषांना किती अपमान सहन करावे लागतात. आईचा लाड प्रेम फक्त बालपणापर्यंतच असतो. आपल्या समाजात मुलाच्या जन्मावर खूप आनंद साजरा केला जातो आणि जर मुलगी झाली तर सगळे नाराज होतात, मुलीला वाईट समजतात. पण मी म्हणतो की तरीसुद्धा मुली नशीबवान असतात. घरातल्या चार भिंतीतच राहतात, भलेही अपमान सहन करतात, परंतु इज्जतीची भाकरी कमावून तर तिचा वडील आणि भाऊच आणून देतो. परंतु आम्ही मुलं ज्यांच्या जन्मावर पेढे वाटले जातात, पंक्ती पडतात यासाठी की इथून पुढे बापाला आधार होईल, बापाची एक बाजू होईल, पुरुषाचे नाक उंचावले जाते आणि एक स्त्रीसुद्धा अभिमानाने म्हणते की माझी तर इतकी इतकी मुलं आहेत. परंतु जेव्हा ती मुलं मोठी होऊन अपमान सहन करतात, आई त्यांच्याजवळ हात हलवून पैसे मागते, तेव्हा माहिती नाही त्या आईच्या पोरांना हृदयात किती वेदना होत असतील. त्या मुलांना सगळ्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी माहिती नाही कोणकोणत्या लोकांसमोर अपमान सहन करायला लागतो. आणि मी हाच विचार करत होतो. माझ्या लायकीप्रमाणे मी खूप जागी कामं शोधली, परंतु मला कुठे चांगले काम मिळाले नाही आणि घरात तर तंगी वाढतच चालली होती. आता तर परिस्थिती आणखीनच वाईट होऊ लागली होती. शेवटी मी जेव्हा माझ्या आईची आणि बायकोची वाईट अवस्था पाहिली आणि बायकोचे टचके टोमणे ऐकू लागलो, तेव्हा खूप टेन्शनमध्ये येऊ लागलो. असे वाटत होते की बस, त्रासून बायकोने मला सोडून जाऊ नये. आता आईसुद्धा आजारी राहू लागली होती. औषधं पाण्याची सुद्धा व्यवस्था करायची होती. एक दिवस काम शोधण्यासाठी मी रस्त्याने चाललो होतो, तेव्हा पाहिले की एका माणसाला आपल्या घरातला कचरा उचलून घराच्या बाहेर फेकायचा होता. त्यांच्या घरात काहीतरी काम चालले होते आणि तोच न लागणारा कचरा त्यांना बाहेर फेकायचा होता. मी जेव्हा हे ऐकले तेव्हा इच्छा नसूनही त्यांच्याजवळ गेलो, म्हणू लागलो की हा कचरा गोळा करण्यासाठी मी तुमची मदत करू शकतो. समोरचा व्यक्ती माझ्या पायापासून ते चेहऱ्यापर्यंत मला बघायला लागला, म्हणायला लागला की तू माझी मदत करणार? दिसायला तर चांगल्या घरातला दिसतोस. पण मी तरी त्यांना काय सांगू शकलो असतो की लाचारी माणसाकडून सगळं काही करून घेते. मी त्यांच्यासोबत आत गेलो. घर काय एवढे मोठे नव्हते, पण नवीन पद्धतीने बनवले गेले होते. मी सगळे फालतूचे सामान उचलून उचलून बाहेर फेकू लागलो. माझी कंबर मजुरी करून तुटून गेली होती आणि असे केल्यानंतर शेवटी आपल्या खिशातून त्या माणसाने 500 रुपये काढून दिले. ते 500 रुपये माझ्यासाठी माझ्या जीवापेक्षा जास्त होते. बायकोची तब्येत खूप दिवसांपासून जरा खराब होती. सारख्या सारख्या उलट्या करत होती. काल रात्रीसुद्धा ती जेवली नव्हती. विचार करत होतो की डॉक्टरांकडून एकदा चेकअप करून घेतो. जर आनंदाची बातमी असेल तर माझ्या जबाबदाऱ्या वाढतील. मी हा सगळा विचार करत होतो. या पैशातून थोडीफार डाळ आणि भाजी घेतली आणि उरलेले पैसे घेऊन बायकोसोबत हॉस्पिटलमध्ये गेलो. प्रायव्हेट क्लिनिकवरच तिला घेऊन गेलो होतो, परंतु जेव्हा तिथली फी ऐकली तेव्हा डोकं जाग्यावर आलं. डोळ्यांसमोर अंधारी आली होती.
800 रुपये फक्त आणि फक्त त्या डॉक्टरांची फी होती. मी चुपचाप माझ्या बायकोला घेऊन परत आलो आणि शेवटी बायकोने हा टोमणा दिलाच, तुम्ही तर एका प्रायव्हेट डॉक्टरांकडून सुद्धा माझे चेकअप करून घेऊ शकत नाही. माहिती नाही कधी आपले हे दिवस बदलतील. पण मी तरी काय करू शकत होतो. बायकोला सरकारी हॉस्पिटलमध्ये नेले, जिथे तिचे चेकअप झाले. 2 तास धक्के खाल्ले तेव्हा कुठे समोर बायकोचा रिपोर्ट आला, ज्याच्यात हे होते की बायको आई होणार आहे, ते सुद्धा 2 मुलांची. माझा तर आनंद गगनात मावेना. मनातून हीच प्रार्थना निघाली की देव करो आणि येणारे मूल आपले आपले नशीब आपल्यासोबत घेऊन येवो, म्हणजे आमची परिस्थिती थोडीफार सुधारेल. दिवस असेच निघून जात होते. मी अशीच छोटी मोठी कामं करून घर सांभाळत होतो, परंतु परिस्थिती थोडी वाईटच होती. मला तर आठवतसुद्धा नव्हते की मी पोट भरून कधी जेवलो होतो. फक्त एवढेच लक्षात यायचे की माझ्या पोटात भुकेने कावळे ओरडत आहे आणि मी जेवणाच्या ताटावरून हे बोलून उठत होतो की आता माझे पोट भरले आहे. आईसाठी औषधं, मग बायकोची औषधं आणि फळं, हे सगळं रात्रीच्या वेळी झोपण्यापूर्वी विचार करायचो की या सगळ्यांसाठी पैशांचा बंदोबस्त कसा करू. कसंबसं करून दिवस सरत होते आणि देवाने मला 2 जुळी मुलं दिली होती. दोन्हीही मुलं खूपच सुंदर होती. त्यांना पाहून एका क्षणासाठी माझ्या मनाला शांती मिळाली की देवाने माझ्या वंशाला वाढण्यासाठी मला मुलं दिली होती आणि देवाजवळ हीच प्रार्थना होती की त्यांचे नशीब चांगले आणि आयुष्य भरपूर असू देत. मी एका शाळेत शिपायाचे काम करू लागलो होतो. रात्रीच्या वेळेस मला या शाळेत गेटवर थांबून वॉचमनचे काम करावे लागत होते, परंतु मला या कामाचे फक्त 5000 रुपये मिळत होते. शाळा खूप मोठी होती, श्रीमंत होती, परंतु पगार मात्र मला थोडाच होता. जर हे पैसे काही वर्षांपूर्वी मिळाले असते तर माझ्यासाठी हे खूप असते, परंतु आता 5000 रुपये मला खूप कमी वाटत होते. कितीतरी दिवसांपासून मी पोट भरून खाऊ शकत नव्हतो आणि नाही मी स्वतःसाठी काही खर्च करत होतो. माझे तर काही कपडेसुद्धा फाटले होते. खूप मुश्किलने बायको, मुलं आणि आईच्या गरजा पूर्ण करत होतो. आतासुद्धा पगार मिळण्यासाठी 10 दिवस बाकी होते, परंतु पगार पहिलाच संपून गेला होता. खिशात फक्त 500 रुपये होते. मी तक्रारीच्या नजरेने वर आकाशाकडे पाहायला लागलो. कुठे ना कुठेतरी माझे मन देवाला दोषी ठरवायला लागले होते. त्यावेळी मी एकटा होतो. दुपारी भर उन्हात मी उभा होतो. जसं काय सूर्य आग ओकत होता आणि मी धापा टाकत होतो. वरती बघून मी देवाला दोष देऊ लागलो. शेवटी माझा गुन्हा काय आहे? मी तर खूप धार्मिक आहे. देवाची पूजा अर्चा करताना सुद्धा मी कधी कचरत नाही. कधीच मी वाईट कामं केली नाही आणि कोणाचे वाईट देखील चितले नाही. इमानदारीने कमावण्यासाठी कित्येक वर्षांपासून मी झटत आहे. आधी फक्त आई आणि बायको होती, आता तूच 2 मुलं दिली आहेस. त्यांच्या जबाबदाऱ्यासुद्धा आहेत. पुढे जाऊन त्यांना चांगल्या शाळेत टाकायचे आहे.
आणि मग आजारपण आणि अडचणी ते तर वेगळेच. शेवटी माझा एकटा जीव तरी किती सहन करणार? अजून तर माझे एवढे वयसुद्धा नाही, तरीही माझे केस पांढरे झाले आहेत. फक्त आणि फक्त या टेन्शनमुळे. जे 5,000 रुपये मिळत होते ते महिन्याच्या अगोदरच संपून जातात. मी तर दुसरीकडे सुद्धा नोकरी शोधत होतो, पण नोकरीसुद्धा मला मिळत नाही. आधी इथे फक्त 3,000 रुपये मिळत होते. दिवस रात्र इथे वॉचमनगिरी करून 5,000 रुपये मिळतात. मी देवाकडे तक्रार करत होतो की आता तरी माझे दिवस फिरू दे. किती वर्ष निघून गेले आहेत, मी अशा प्रकारच्या अडचणींनी घेरलो आहे. हे 5,000 रुपये माझ्या काय कामाचे आहेत? या पैशांनी नाही मी मुलांच्या इच्छा पूर्ण करू शकतो, नाही त्यांच्या आवडीच्या गोष्टी विकत आणू शकतो. अरे ते जर माझ्याकडे काही मागायला लागले तर मी विषय बदलण्याच्या मागे पडलेलो असायचो. किती वेळ तरी मी माझ्या देवाकडे उन्हात तक्रार करत उभा होतो. देवाला दोष देत होतो. जगात तर लोक लाच घेऊन आणि विश्वासघात करून लाखो करोडो रुपये कमवत आहे आणि एक मी आहे की ज्याला 5,000 रुपयांच्या घंटीने बांधले गेलेले आहे. किती वेळ तरी असाच निघून गेला. त्या दिवशी मला पगार मिळणार होता. जेव्हा शाळेच्या मालकाने ते 5,000 रुपये काढून माझ्या हातात ठेवले तेव्हा मी त्यांच्या हातातल्या पैशांच्या गड्डीकडे बघतच राहिलो, जे त्यांनी आपल्या खिशातून काढले होते. त्यांच्या खिशात इतके साऱ्या पैशांच्या नोटा होत्या की ज्याच्यातून माझ्या पगारासाठी 5,000 रुपये काढणे म्हणजे एखाद्या समुद्रातून एक बादली पाणी काढण्याबरोबर होते. मी एक खोल श्वास घेतला आणि उदास होऊन ते 5,000 रुपये पकडले. जसे काय माझ्या नजरेत त्यांची काहीच किंमत नव्हती. ते पैसे मी माझ्या हातात घेतले आणि घरी यायला लागलो. ते पैसे माझ्या हातातच होते. चालत चालत मी माझ्या घरी आलो होतो. माझे मन आज खूप बेचैन होते. घरी आलो तर येऊन मी अंगणात कॉटवर बसलो. बायको, मुलं आणि आई खुश होते, कारण त्यांना माहिती होते की आज मला पगार मिळणार आहे. मला बघून बायको म्हणू लागली, आधी तर तुम्ही पगार मिळणार म्हटल्यावर खूप खुश होत होते, परंतु आज तुमचा चेहरा इतका उतरलेला का आहे? माझी आईसुद्धा तिथे आली होती. मी त्यांच्यासमोर सुद्धा असाच रागराग करू लागलो. म्हणू लागलो, अरे पण काय फायदा या पगाराचा? फक्त 2 वेळेची तर भाकरी मुश्किलने मिळत आहे. या व्यतिरिक्त नाही मी मुलांची इच्छा पूर्ण करू शकतो, नाही तुझी. ना मुलांना काय आणू शकतो ना आईला. देवालाच आपलं बरं बघवत नसेल. बरं जाऊ दे, हे पैसे घे आणि आईसोबत जाऊन काही किराणा सामान घेऊन ये. माझं मन तर होत आहे की विहिरीत जाऊन उडी मारू किंवा ट्रकच्या खाली येऊन माझा जीव देऊ. तिरस्कार आला आहे मला आता माझ्या जीवनाचा. अशा प्रकारचे बोलणे ऐकून आई मला ओरडू लागली. म्हणू लागली, देवासोबत असं नाराज व्हायचं नसतं. अरे जगात अशी सुद्धा लोकं आहेत जे भाकरीच्या एका तुकड्यासाठी तरसत आहेत. आपल्यापेक्षाही वाईट अवस्थेतून ते जात आहेत. असे या जगात भरपूर लोक आहेत ज्यांच्या अवस्थेला पाहून आपण आपल्या देवाचे आभार मानले पाहिजे. दे माझ्याकडे पैसे, मी जाऊन सामान घेऊन येते. कारण नसताना तू इतका दुःखी होत आहेस आणि देवाला दोष देत आहेस. देवाकडे माफी माग.
माझी आई मला हे सगळं बोलत होती. जेव्हा मी आईला पैसे देण्यासाठी माझे हात बघितले तर एका क्षणासाठी मी खूप घाबरलो होतो, कारण माझ्या हातात माझा पगार, माझे पैसेच नव्हते. मी हैराण होऊन माझे खिसे तपासू लागलो. माझे पाकिट पाहिले, मग कॉटवर पाहिले, परंतु ते पैसे माझ्याकडे नव्हतेच. माहिती नाही ते पैसे कुठे गेले होते, कुठे पडले होते. मी पुन्हा त्या रस्त्यावर शोधत शोधत गेलो, परंतु कुठेच ते पैसे मिळाले नाही. माझी आई तर डोकं पकडून खाली बसली. बायकोने सुद्धा गोंधळ घातला होता की हे काय केलं तुम्ही, एवढे पैसे होते तर ते खिशात का नाही ठेवले? आता मला तर वाटत होते की मला हृदयविकाराचा झटका येतो की काय, हे मी काय केलं होतं. आता मला या 5,000 रुपयांची किंमत जाणवू लागली होती. या 5,000 रुपयामध्ये महिन्याचे राशन येणार होते, आईची औषधं येणार होती, मुलांसाठी खाण्यापिण्याच्या वस्तू येणार होत्या. अरे हे पैसे तर माझ्यासाठी खूपच होते. काहीच नाही तर गव्हाचे पीठ तरी येऊ शकले असते, जे आम्ही पोट भरण्यासाठी महिनाभर वापरत होतो. मी तर डोके पकडून खाली बसलो होतो. पुन्हा त्या रस्त्यांवर गेलो. रस्त्यात सगळ्यांना विचारत गेलो की कोणी इथे पैसे पडलेले पाहिले आहेत का? परंतु सगळ्यांचे म्हणणे हेच होते की आम्ही कोणतेच पैसे पाहिले नाही आणि कोणाला मिळाले असेल तरी तो का सांगेल? सगळ्यांना आपला खिसा भरण्याची पडलेली असते. मी असंच टेन्शनमध्ये घरी आलो तेव्हा आई आणि बायको म्हणू लागल्या, काहीच हरकत नाही, कदाचित आपल्या नशिबात ते पैसे नव्हतेच. देवाला प्रार्थना करा की ते पैसे अशा माणसाच्या हाती लागलेले असेल ज्याला खरंच पैशांची गरज असेल. असेही असू शकते की कोणीतरी आपल्यापेक्षा सुद्धा खूप अडचणीत असेल आणि देवाने आपल्याजवळ असणाऱ्या पैशांनी त्याची मदत केली असेल. त्याच्यासाठी तर ही गोष्ट खूप आनंदाची असेल की रस्त्यात त्याला एवढे जास्त पैसे मिळाले. जरा विचार कर सुशांत, तो जर एक गरीब किंवा मजदूर असेल आणि ज्याच्या घरी काहीच नसेल, जर त्याला हे पैसे मिळाले असतील तर त्याची दिवाळीच होईल. आज तो आपल्याला खूप खूप आशीर्वाद देत असेल आणि तो आशीर्वाद देत नसेल तर देव आपल्याला या बदल्यात नक्कीच काहीतरी देईल. माझी बायको आणि आई मला दिलासा देत होत्या आणि मी पश्चाताप करत होतो. माझी आई बरोबर म्हणत होती की देवाला एवढा दोष देऊ नकोस. पगार मिळाला म्हणजे देवाचे आभार करण्याऐवजी मी देवाला खूप काही बोललो होतो आणि हेच कारण असेल की देवाने माझ्यासोबत हे सर्व काही केलं होतं. मी रडायला लागलो. संध्याकाळी जेव्हा मी देवाची पूजा करत होतो तेव्हा रडून रडून देवाची माफी मागायला लागलो. पूर्ण महिना शेवटी मी कसा काढणार होतो? परंतु जेव्हा दुसऱ्या दिवशी मी शाळेत शिपायाचे काम करत होतो तेव्हा पाहिले की एक मुलगा पाणी पिण्यासाठी वर्गातून बाहेर आला होता. तिथल्या फिल्टरचे पाणी संपले होते म्हणून तो पायऱ्यांवरून खाली जाऊ लागला जिथे दुसरा फिल्टर होता. परंतु पायऱ्यांवरून खाली जाताना त्याचा पाय घसरला आणि खाली पडला. तो एक तिसरीतला मुलगा होता. तो इतक्या जोरात खाली पडला की मी पळत जाऊन त्याला उचलले, परंतु त्याला डोक्याला मार लागल्यामुळे खूपच रक्त जाऊ लागले होते. मी पटकन रुमाल त्याच्या डोक्याला बांधला आणि त्याला उचलून सरळ शाळा शेजारच्या हॉस्पिटलमध्ये नेले.
मी जर तिथे शिक्षकांना आवाज देत राहिलो असतो तर वेळ निघून गेली असती, कारण त्याचे रक्त खूपच वाहत होते. जखम मोठी होती. हॉस्पिटलमध्ये त्याचे उपचार चालू झाले. तोपर्यंत शिक्षक, प्रिन्सिपल आणि त्याच्या घरच्यांनाही कळाले होते. सर्व तिथे हॉस्पिटलमध्ये आले होते. तो एक श्रीमंत बापाचा एकुलता एक मुलगा होता. मी त्यांच्या मुलाचा जीव वाचवला म्हणून त्यांनी मला आनंदात 5 लाख रुपये बक्षीस असेच दिले होते. आणि काही दिवसांनी माझा स्वभाव पाहून त्यांनी मला गाडीवर ड्रायव्हर म्हणून ठेवले होते आणि 30,000 रुपये पगार ठरवला. ते मालक आणि त्यांच्या घरचे खूप चांगल्या स्वभावाचे होते. ते माझ्या कुटुंबाला वेळोवेळी मदत करत होते. त्यांच्या रूपात मला देवच भेटला होता असे म्हणायला काहीच हरकत नाही. आता मला कळाले की कितीही वाईट प्रसंग येऊ द्यात, परंतु आपण न डगमगता, देवाला दोष न देता सामोरे जायला हवे आणि तसेच पुण्यसुद्धा करत राहिले पाहिजे, कारण देव आपल्याला ते पुण्य केल्याचे फळ कधी ना कधी नक्कीच देतो. तर फ्रेंड्स, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन आला असाल तर आपल्या नात्यांचा स्पर्श या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, कृपया नोटिफिकेशन बेल दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पुढील अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आपण संपूर्ण कथा वाचली, ऐकली त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.